धाराशिव जिल्ह्यामध्ये आलेली आहे. आत्ताच आम्ही आई तुळजाभवानीच्या पवित्र भूमीमध्ये त्या ठिकाणी गोंधळ घातला, त्या ठिकाणी संकल्प देखील सोडला. फार महत्त्वाचं असं आहे की मंडल यात्रा ही नागपूर जिल्ह्यातनं 9 ऑगस्ट रोजी सुरू झाली, क्रांतिदिनी दिवशी. या देशाचे नेते आदरणीय शरदचंद्र पवार साहेबांनी मंडल यात्रेला हिरवा झेंडा दाखवला आणि मंडल यात्रा सुरू झाली. जवळजवळ 36 जिल्ह्यातून ही मंडल यात्रा जाणार आहे. 14,822 किलोमीटरचा प्रवास करत गाड्या, गाव, वाड्या, वस्तीवरनं, शहरातनं, गल्ली गोळ्यातनं ही मंडल यात्रा जनजागृती करत ही मंडल यात्रा त्या ठिकाणी जाणार आहे. खरं पाहायला गेलं तर मंडल आयोगाच्या महत्त्वपूर्ण ऐतिहासिक अशा निर्णयातनं त्या ठिकाणी ओबीसीना आरक्षणाची भूमिका मिळाली होती आणि हा देशातला एक ऐतिहासिक निर्णय होता जो त्यावेळेला तत्कालीन पंतप्रधान VP Singh यांनी त्यांच्या सरकारच्या काळामध्ये घेतला होता आणि त्याची अंमलबजावणी करणारं महाराष्ट्र हे पहिलं राज्य होतं जे आदरणीय शरदचंद्र पवार साहेब त्यावेळेचे मुख्यमंत्री त्यांनी हे केलं होतं. आणि म्हणून कुठेतरी आज मंडल आयोगाच्या माध्यमातून ओबीसीना मिळालेलं हक्काचं, न्याय हक्काचं आरक्षण याची जनजागृती करत असताना त्या ठिकाणी बहुजनांचा सन्मान करणं या महाराष्ट्रामध्ये, या संतांच्या भूमीमध्ये, यासाठी मंडल यात्रा पूर्ण महाराष्ट्र त्या ठिकाणी काढण्यात आलेली आहे. करून सातत्याने होत असलेला बहुजनांचा अपमान सरकारकडनं, सातत्याने त्या ठिकाणी छत्रपती शिवाजी महाराज असतील, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर असतील, महात्मा ज्योतिबा फुले असतील, यांचा जो अपमान होत आहे यासाठी कुठेतरी बहुजनांचा सन्मान करण्यासाठी त्या ठिकाणी आदरणीय पवारसाहेबांच्या माध्यमात नेतृत्वातनं, विचारातनं ही मंडल यात्रा त्या ठिकाणी आपण सुरुवात केलेली आहे. माझं त्या ठिकाणी आज या मंडल यात्रेच्या माध्यमातून धाराशिव जिल्ह्यातले सर्व तमाम सर्व नागरिकांना, सर्व धर्माच्या, सर्व पंथाच्या लोकांना त्या ठिकाणी आव्हान असेल की एकात्मतेसाठी, सामाजिक एकीकरणासाठी आपण त्या ठिकाणी हा जो हातामध्ये घेतलेला वसा आहे त्या ठिकाणी सगळ्यांनी आपण एकत्र आलं पाहिजे. ही त्याच्या पाठीमागची भूमिका आहे. मंडल यात्रा नागपूरपासून सुरू झाली आणि त्याच वेळेला नागपूरच्या यात्रेनंतर तात्काळ त्या ठिकाणी राज्याचे मुख्यमंत्र्यांनी टीका केली. मला एवढं सांगायचं आहे की राज्याच्या मुख्यमंत्र्यांनी यावर टीका करत असताना मंडल आयोग हा ओबीसींच्या हक्कासाठी होता, ओबीसींना तिथून आरक्षण मिळालं होतं. मंडलला बंडल यात्रा म्हटलेलं आहे, मंडलला त्या ठिकाणी मंडल यात्रेला बंडल यात्रा म्हटलेलं आहे. माझं स्पष्ट सांगणं आहे राज्याच्या मुख्यमंत्र्यांना की आपण ओबीसींचा आदर करावा, ओबीसींच्या आदरासाठी, ओबीसीच्या हक्कासाठी जो मंडल आयोग स्थापन झाला होता त्याचा आपण रिस्पेक्ट करावा, आदर करावा करून. यासोबतच दुसरी गोष्ट फार प्रामुख्याची आपल्या सर्वांच्या निदर्शनास आणावीशी वाटेल, ती म्हणजे जागोजागी माझे प्रवाह बदलले जात आहेत. ज्या मार्गातून ही मंडल यात्रा जाणार होती, भंडारा, गोंदिया, चंद्रपूरमध्ये, त्या ठिकाणी याचे प्रवास बदलले गेले, टप्पे टप्पे बदलले गेले. पुढे रस्त्यामध्ये काम चालू आहे, रस्त्याचं काम चालू आहे, म्हणून मंडल यात्रेचं त्या ठिकाणी मार्ग बदलले गेले. मला एवढं सांगायचं आहे की कितीही जरी मार्ग बदलले तरी मंडल यात्रा पूर्ण महाराष्ट्रामध्ये जाणार. समाजासाठी, बहुजनांसाठी, गोरगरिबांसाठी, शेतकऱ्यांसाठी, कष्टकऱ्यांसाठी मंडल यात्रा हा त्याचा प्रवास करणार आहे. ही मंडल यात्रा ही ओबीसींच्या आणि बहुजनांच्या न्याय हक्काची यात्रा आहे. या संदर्भामध्ये आपले काही प्रश्न असतील तर त्या ठिकाणी आपण आदरणीय पत्रकार मित्रांनो, आमची भूमिका अगदी स्पष्ट होती, ती म्हणजे की मराठा समाज असेल, मुस्लिम समाज असेल, लिंगायत समाज असेल, त्या ठिकाणी धनगर समाज असेल, ज्यांना ज्यांना त्या ठिकाणी जे मागासलेलं आहे त्याला आरक्षणाची भूमिका अपेक्षित आहे, त्या ठिकाणी त्याला ते आरक्षण मिळालं पाहिजे.
मराठा समाजाला देखील त्या ठिकाणी मागासलेपण दूर करण्यासाठी त्या ठिकाणी आरक्षण मिळालं पाहिजे. मोठ्या प्रमाणामधला मराठा समाजातला वर्ग हा मागासलेला आहे, परंतु हे होत असताना त्या ठिकाणी ओबीसीच्या आरक्षणाला धक्का लागता कामा नये याची काळजी देखील राज्य सरकारने आणि केंद्र सरकारने घेतली पाहिजे. त्यामुळे मराठा समाजाला आरक्षण मिळावं ही आमची प्रमुख भूमिका आहे. त्या ठिकाणी आमचे समर्थन देखील आहे. फक्त एवढं होत असताना त्या ठिकाणी ओबीसीमधून आरक्षण मिळू नये, ओबीसीमध्ये त्या ठिकाणी ओबीसीच्या आरक्षणाला धक्का लागता कामा नये अशी त्या ठिकाणी भूमिका आहे. मराठा समाजाला आरक्षण मिळावं.
त्यांची तर प्रमुख मागणी
की राज्य सरकारने केंद्रामध्ये यासाठी ठराव मंजूर करणं गरजेचं आहे. केंद्रामध्ये जे कॅपिंग, जे याला सिलिंग आहे, जे त्या ठिकाणी कॅपिंग आहे, ते कॅपिंग काढणं आणि त्या ठिकाणी ह्या आरक्षणाची मात्रा वाढवणं गरजेचं आहे. करून जोपर्यंत ह्या गोष्टी केंद्रामध्ये होत नाही तोपर्यंत राज्यामध्ये त्या गोष्टी बोलून होणार नाही. मला असं वाटतं की येणाऱ्या काळामध्ये मनोज जरांगे यांनी त्या ठिकाणी दिल्ली गाठावी, संसदेमध्ये त्या ठिकाणी आदरणीय देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या त्या ठिकाणी यांच्यावर त्या ठिकाणी बसून चर्चा करून या देशामध्ये त्या ठिकाणी मराठा समाज संसदेमध्ये कायदा पारित करून त्या ठिकाणी मराठा समाजाला देखील आरक्षण मिळावं अशी भूमिका त्या ठिकाणी मांडली पाहिजे. याचं कारण फक्त एवढं की राज्याचे मुख्यमंत्री कुठेतरी त्या ठिकाणी जरांगेंची किंवा मराठा समाजाची मागणी मान्य करताना त्या ठिकाणी किंवा त्यांचा प्रश्नाचा विचार करताना कुठेतरी अपुरे पडतात असं दिसत आहे. त्यामुळे त्या ठिकाणी जरांगेंनी दिल्ली गाठली पाहिजे असं माझा विचार आहे. मंडल आयोग पूर्णतः लागू झालेला नाही. मंडल आयोग पूर्णतः लागू झालेला नाही आहे. मंडल आयोगाच्या सगळ्या ज्या शर्ती आहेत त्या लागू होण्याची गरज आहे. येणाऱ्या काळामध्ये सगळ्यात महत्त्वाचा भाग म्हणजे मित्रांनो, जातीनिहाय जनगणना. जोपर्यंत जातीनिहाय जनगणना होत नाही तोपर्यंत जी संख्या, जी आकडेवारी आहे ती स्पष्ट होत नाही. त्यामुळे जातनिहाय जनगणना होणं अत्यंत गरजेचं आहे. केंद्राच्या सरकारने निर्णय घेतलेला आहे आणि त्या ठिकाणी जाहीर केलेलं आहे की आम्ही जातनिहाय जनगणना करणार. माझं त्या ठिकाणी केंद्राच्या सरकारला आव्हान आहे, विनंती देखील आहे की लवकरात लवकर ही जातनिहाय जनगणना व्हावी, जेणेकरून समाजामध्ये, देशामध्ये, केंद्र आपल्या समाजामध्ये असलेली जी आकडेवारी आहे ओबीसीची असेल, ही आकडेवारी स्पष्ट होईल आणि जेणेकरून त्यातून आरक्षणाची जी काही मात्रा आहे ती मात्रा निश्चित करण्यामध्ये त्या ठिकाणी मदत होईल. यासाठी आम्ही तुमच्या सोबत आहोत, केंद्राच्या सोबत आहोत. जातनिहाय जनगणना व्हावी ही त्या ठिकाणी आमची देखील मंच आहे. त्यामुळे जातनिहाय जनगणनेला आमचा पाठिंबा आहे.
आपण
लातूर जिल्ह्यातील शिरूर अनंतपाळ या चौकामध्ये त्या ठिकाणी एक सभा घेण्यात आली होती. अनंतपाळच्या त्या गावाच्या चौकावरतीच ही सभा होती, चौक सभा होती. आणि या सभेदरम्यान आमच्या सहकारी सक्षणा सलगर यांच्याकडनं प्रसंगावधानाने भाषणाच्या ओघात बोलताना त्या ठिकाणी एखाद्या समाजाला भावना दुखावल्या जातील अशा प्रकारचा शब्द त्या ठिकाणी निघाला. यासाठी मी सर्वप्रथम मंडल यात्रेचा संयोजक म्हणून दिलगिरी व्यक्त करतो. मी सकाळी देखील माझ्या फेसबुकच्या माध्यमातून आणि माझ्या मंडल यात्रेच्या पेजच्या माध्यमातून त्या ठिकाणी माझं स्पष्ट मत मांडलं. आणि दुसरीकडे ही गोष्ट फार स्पष्ट आहे की मंडल यात्रेचं उद्दिष्ट हे कधीच कुठल्याही समाजाच्या भावना दुखावल्या जाता कामा नये अशा प्रकारचं असणार. त्या ठिकाणी कुठल्याही समाजाला आपण भावना दुखावून पुढे मंडल यात्रा ही जी आहे समाजामध्ये होणारी
नाही, प्रश्न हा आहे की त्या राष्ट्रीय.
होणं, समज देणं या सगळ्यासाठी पक्षाचे श्रेष्ठ त्या ठिकाणी श्रेष्ठ आणि नेते त्या ठिकाणी उपलब्ध आहेत. फक्त गोष्ट एवढीच आहे की मंडल यात्रा ही कुठल्याही समाजाच्या भावना दुखावणार नाही याची काळजी घेते. मंडल यात्रा ही कुठल्याही समाजाचा अवमान होणार नाही, अपमान होणार नाही ही याची काळजी घेतली जाईल. मंडल यात्रा ही बहुजनांचा सन्मान करण्यासाठी आहे. मी महाराष्ट्राच्या जेव्हा नागपूर जिल्ह्यातून निघालो, आपल्या माहितीसाठी सांगतो मी फक्त की मी नांदेडच्या गुरुद्वारामध्ये गेलो, तिथे बलबीर सिंग जे आहेत गुरुद्वाराचे प्रमुख, त्यांना सन्मानित करण्यात आलं. नागपूरच्या ताजुद्दीन बाबाच्या दर्ग्यामध्ये गेलो, तिथे ताजुद्दीन बाबा दर्ग्याचे जे प्रमुख ट्रस्टी आहेत त्यांना सन्मानित करण्यात आलं. मी राष्ट्रसंत तुकडोजी महाराजांच्या आश्रमामध्ये गेलो, त्या ठिकाणी त्यांच्या मंदिरामध्ये गेलो, त्या ठिकाणी त्यांच्या ट्रस्टीने महाराष्ट्रातल्या तमाम या संत महंत जे आहे त्या ठिकाणी महाराष्ट्रातले पुरोगामी विचाराचे सगळी लोक ज्यांनी त्या ठिकाणी महाराष्ट्राला एकात्मतेमध्ये बांधलेलं आहे, या सर्वांना सन्मानित करणं, त्यांना एकत्र आणणं आणि समाजाला एक ऐक्य निर्माण करणं ही त्या ठिकाणची भूमिका आहे. ती या मंडल यात्रेची भूमिका असणार आहे.
नाही, आपण म्हटलात की
शिरूर अनंतपाळच्या चौकसभेमध्ये त्या ठिकाणी व्यासपीठावरती, त्या विचारमंचावरती आमच्या सहकारी सक्षम सरकार यांच्याकडनं प्रसंगावधानाने जे काही बोलून गेलं त्याबद्दल मी स्वतः मंडल यात्रेचा संयोजक म्हणून दिलगिरी व्यक्त केलेली आहे. मी स्वतः त्यावेळेला सकाळी पहिल्या सभा माझी होती अहमदपूरची. माझं भाषण असेल, मी तुम्हाला माझं भाषण दाखवतो, त्यामध्ये मी स्पष्टपणे म्हटलेलं आहे की मराठा समाजाला देखील आरक्षण मिळालेलं पाहिजे. मराठा समाजच का, तर मुस्लिम समाज असेल, त्या ठिकाणी धनगर समाज असेल, लिंगायत समाज असेल, या समाजाला देखील आरक्षण मिळालं पाहिजे. त्यामुळे या सगळ्या गोष्टी होत असताना त्या ठिकाणी एखाद्या व्यक्तीचं एखादं आलेलं वक्तव्य आपण त्या ठिकाणी धरून त्या व्यक्तीला त्या ठिकाणी दोषी आहे किंवा त्या ठिकाणी व्यक्तीच्या माध्यमातून अखंड पक्ष दोषी आहे अशी भूमिका न घेता पक्षाने सर्व समाजाला एकत्र घेण्याची भूमिका केलेली आहे.
साहेब, विषय
बोलण्याच्या भाषा
पुढे घ्या थोडं.
आपण
रिपीट कर.
रिपीट करा.
हां, रिपीट करा.
नाही तो ठीक आहे.
मी हे स्पष्ट म्हटलं ना, माझं म्हणणं तेच आहे.
नाही नाही सर,
नाही,
नाही, माझं
तो वादाचाही नाही.
प्रश्न
प्रश्न समजून घ्या.
भूमिका म्हणजे ओबीसी मुख्य प्रवाहामध्ये असणारे आणि ओबीसीच्या माध्यमातून ज्यांना त्यांना त्या ठिकाणी प्रमाणपत्र आणि ज्यांचं प्रमाणपत्र सर्टिफाईड आहे किंवा जे खरे ओबीसी आहेत किंवा त्या ठिकाणी या ओबीसीच्या माध्यमातून जो त्या ठिकाणी मागासलेला आहे, शोषित आहे, पीडित आहे, वंचित आहे, जो गेले कित्येक वर्षापासून पक्षाचं काम करतोय, संघटनेचं काम करतो आहे, संघटनेशी जोडित आहे.
नाही नाही, तो तो खरे आणि.
लक्षात तुम्ही निवडणूक.